बरोबर आहे, कारण मुंबईच्या संघाला सईद मुश्ताक अली टुर्नामेंटमध्ये एवढं अपयश होत यावं हे कोणालाच पटणारी गोष्ट नाही आहे. विविध कारणं याला असतील, परंतु मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी या गोष्टी चेक करायला पाहिजेत की आपण स्थानिक क्रिकेटला धक्का लावलाय का. मग ते शालेय क्रिकेट असू देत, ते कॉलेजचं क्रिकेट असू देत, ते ऑफिसेसचं क्रि क्रिकेट असू देत, ह्याला आपण धक्का लावलाय का हे चेक करायला पाहिजे. कोण नव्हतं, श्रेयस अय्यर, अजिंक्य रहाणे सोडून शार्दूल ठाकूर नव्हता, परंतु हे लोक नसले तरी मुंबईची टीम अजिबात वीक नव्हती, तगडी टीम होती आणि टी ट्वेंटी क्रिकेट खेळायला संपूर्णपणे लायक होती. आणि तरीही त्यांना मोठं अपयश आलंय, बॅटिंगला अपयश आलंय. हे तुम्ही लक्षात घ्या की बॅटिंगमध्ये म्हणावी तशी कामगिरी मुंबईच्या फलंदाजांना करता आलेली नाहीये. परत मी सांगतो, मान्य करायला लागेल की वीस वीस वर्षामध्ये क्रिकेट खूप कमी झालं, सराव सुविधा उपलब्ध नव्हत्या, सामने खेळायला उपलब्ध नव्हते. पण हीच गोष्ट सगळ्यांना लागू होते, हे काय मुंबई महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाहीये. मग बाकीच्या संघांनी योग्य कामगिरी करून दाखवण्याचं धाडस का दाखवलं याचा विचार करायला पाहिजे. ह्या गोष्टी होतात क्रिकेटमध्ये, या गोष्टी होतात असं बोलून चालणार नाही. याची मूळ कारणं शोधून काढायला लागतील. मग ती सिलेक्शनमधली असू देत, सराव सुविधेतली असू देत किंवा मॅच प्रॅक्टिसची असू देत. मुंबई क्रिकेट रोबस्ट एवढ्याकरता होतं की भरपूर सामने, सचिन तेंडुलकर दिवसात दोन सामने खेळायचा आचरेकर सरांच्या प्रयत्नांमुळे, अशा कहाण्या आपण ऐकल्या. त्या मुंबई क्रिकेटमध्ये आत्ताच्या घडीला मुंबईच्या खेळाडूंना पुरेसे सामने खेळायला मिळतात का ह्याचं जर का सत्यशोधन झालं आणि त्याच्यावरनं उपाय जर का काढले गेले तर ही समस्या सुटू शकते. पण आत्ता ही समस्या आहे हे मान्य करायला पाहिजे. थोडा धक्का लागण्यासारखीच गोष्ट होती. त्याचं कारण मुंबई आणि महाराष्ट्राचे एक दिवसीय आणि टी ट्वेंटीचे संघ अत्यंत मजबूत आहे असं माझं म्हणणं आहे. कुठला खेळाडू असू देत, कुठला खेळाडू नसू देत, याचा फरक पडत नाही, इतकी बेंच स्ट्रेंथ चांगली आहे. टी ट्वेंटीमध्ये सईद मुश्ताक अली टुर्नामेंटमध्ये मुंबई आणि महाराष्ट्राची कामगिरी खराब झाली याचं खूप वाईट वाटलं. मी महाराष्ट्राबद्दल सांगतो की महाराष्ट्राच्या लोकल क्रिकेटला लागलेली घरघर ही याला मुख्यत्वे करून कारणीभूत आहे. हे बोलत असताना पहिल्यांदाच ही मी मान्य करतो की पॅन्डेमिकमुळे खेळाडूंना खेळायचे वेळ मिळालेला नाही आहे, मॅचेस झालेले नाही आहेत, प्रॅक्टिसला खूप लिमिटेड संधी मिळाली आहे, त्यामुळे प्रॅक्टिस वेगळी आणि मॅच प्रॅक्टिस वेगळी, त्याचा धक्का लागला हे पहिल्यांदा मी मान्य करतो. परंतु हे झालं वरचं कारण. जे मूळ कारण आहे ते मूळ कारण ह्याच्यातच दडलंय की लोकल क्रिकेटला घरघर लागली आहे, खेळाडूंना भरपूर सामने खेळायला मिळत नाही आहेत. पॅन्डेमिकची गोष्ट बाजूला ठेवा, कुठल्याही महाराष्ट्रातल्या स्थानिक क्रिकेटरला बाजूला घेऊन बोला. बाजूला घेऊन मी एवढ्या करता म्हणतोय की जर तो ओपनली बोलला तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन लगेच त्याच्यावरती डूक धरते, ही गोष्ट सत्य आहे. परंतु तुम्ही खाजगीत घेऊन गप्पाच्या ओघात विचारलं तर तो तुम्हाला कबूल करेल की महाराष्ट्रातल्या खेळाडूंना सामने खेळण्याची संधी खूप कमी आहे आणि त्याचा हा दुष्परिणाम जाणवत आहे, हे मुख्य कारण आहे.
खरं आहे, एक नाही, दोन नाही, तीन खेळाडू हे I P एलमध्ये सातत्याने खेळत आहेत आणि तो अनुभव पाठीशी असून सुद्धा महाराष्ट्राच्या बॅटिंगला एवढं अपयश का आलं ही चर्चा व्हायलाच पाहिजे. ऋतुराज गायकवाड आणि राहुल त्रिपाठी हे ओपनिंगला होते, जे आपल्या I P L संघाकडनं सुद्धा ओपन करतात आणि तीन नंबरला केदार जाधवसारखा अत्यंत सक्षम खेळाडू होता आणि चार नंबरला नौशाद शेख हा म्हणजे खूपच सुंदर बॅटिंग करतो. ही बॅटिंग ऑर्डर असताना महाराष्ट्राच्या फलंदाजीला इतक्या सामन्यांमध्ये इतकं अपयश आलं. एक मला वाटतं मॅच अशी झाली की ज्याच्यामध्ये नौशाद शेख आणि केदार जाधवनी समोरच्या बॉलिंगला धोपटून काढलं. ते सोडता राहुल त्रिपाठीला सगळ्या सामन्यात अपयश आलं, ऋतुराज गायकवाडला अपयश आलेलं आहे. त्यामुळे नौशाद शेखनी आणि केदार जाधवनी सातत्य दाखवलं जे पुरेसं नव्हतं. परंतु ही गोष्ट वरवरची नाही आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन नेहमी नकारात्मक भूमिकेत असतं की आमचं काही चुकत नाही, आम्ही करतो ते सगळं सोनं. ही गोष्ट आता त्यांनी सोडायला पाहिजे, सुधारायला पाहिजे. लोकल क्रिकेट सुधारण्याचा एक उपाय चांगला असू शक असू शकतो आणि तो म्हणजे पुण्यातलं क्रिकेट सक्षम करायचं. जरी तुम्ही मुंबईच्या क्रिकेटचा विचार करा, मी म्हणतच नाही की पालघर, कांदिवली इथं अकॅडमीज उघडू नका, पण म्हणून शिवाजी पार्कच्या किंवा सी सी आयच्या क्रिकेटला मागं ठेवायची काय गरज आहे? तीच गोष्ट महाराष्ट्राच्या बाबतीत आहे. डिस्ट्रिक्टलं क्रिकेट जरूर वाढवा आणि ते महाराष्ट्राने वाढवलेलं आहे हे त्यांचं क्रेडिट आहे. पण म्हणून पुण्यातल्या क्लबच्या क्रिकेटला जो त्यांनी धक्का लावला आहे तो अक्षम्य आहे आणि त्याचे परिणाम महाराष्ट्र क्रिकेट भोगतंय असं मी अनुभवाने सांगतो. कारण पत्रकार वगैरे सोडून द्या हो, पहिल्यांदा मी महाराष्ट्राचा खेळाडू आहे, माझं मन तुटतं महाराष्ट्र क्रिकेटसाठी, म्हणून मी पोटतिडकीने बोलतोय.